नमस्कार मंडळी, मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत कोणतीही एक्झाम न देताच तुमच्या ठिकाणी जाहिरात प्रदान करण्यात आली आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जिल्हा परिषद ठाणे यांच्या अंतर्गत आरोग्य विभागात या ठिकाणी जाहिरात प्रदान करण्यात आलेली आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन सुद्धा फॉर्म भरायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आहे ती पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे निवडून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत जिल्हा एकात्मिक व कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषद ठाणे यांच्यामार्फत जाहिरात असणार आहे. त्यामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार अठराच्या या ठिकाणी जाहिरात असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ठाणे जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी ठाणे यांच्या अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद ठाणे यांच्यामध्ये या ठिकाणी जाहिरात असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक अर्हता व अनुभव असलेल्या या ठिकाणी थेट मुलाखतद्वारे तुमच्या ठिकाणी जाहिरात असणार आहे. यामध्ये मित्रांनो ठिकाण आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिका एक, पदाचे नाव आहे गट प्रवर्तक, एकूण एकच जागा असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला काही निवड व अटीसुद्धा आहेत. त्यामध्ये पदाचं नाव आहे मित्रांनो गट प्रवर्तक, ब्लॉक फॅसिलिटर्स यासाठी असणार आहेत. पे स्केल असणार आहे मित्रांनो तुम्हाला आठ हजार सातशे पंचवीस रुपये आणि शैक्षणिक पात्रता असणार मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही पदवीधर असणं आवश्यक राहणार आहे, म्हणजे उच्चतम. त्याचबरोबर गट प्रवर्तक या ठिकाणी अठरा ते अठ्ठावीस वर्षे तुम्हाला वयाची सवलत आहे. त्याचबरोबर संगणकाचे नावेसुद्धा राहणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी टायपिंग मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस टायपिंग राहणार. त्याचबरोबर अनुभवमध्ये या ठिकाणी वर्ड टू एक्सेल कन्वर्ट किंवा जे ऑफिस वर्क असतात त्याचा अनुभवसुद्धा राहणार आहे. त्यासाठी मी सदर पदभरती या ठिकाणी महिला राखीव असणार आहे. त्यामध्ये जेंट्स या ठिकाणी क्वालिफाय नसणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गट प्रवर्तक या ठिकाणी किमान पंचवीस दिवसासाठी काम करणे आवश्यकसुद्धा राहणार आहे. त्याचबरोबर वरील पदाकरता या ठिकाणी गट प्रवर्तक किंवा सद्यस्थितीत असणारे आशा सेवक म्हणून कार्यरत असणाऱ्या उमेदवारांना एकवीस ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. त्याचबरोबर उमेदवारांना या ठिकाणी दौरा कार्यरत असल्याने सक्षम असला पाहिजे. त्याचबरोबर आशा सर्विस असल्यास तुम्हाला कामाचा अनुभवसुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर महानगरपालिका कर्मचारी किंवा इतर जे कोण चालक असल्यास त्या ठिकाणी टू व्हीलरचा लायसन लागणार आहे. त्यासाठी कर सर्वसाधारण सूचनासुद्धा आहेत. यामध्ये गट प्रोत्साहन हे पद या ठिकाणी मोबदला असणार आहे, म्हणजे या ठिकाणी टेम्पररी जर जाहिरात असल्यास तुम्ही रिन्यूसुद्धा करू शकता. निवड झालेल्या उमेदवारांनी एकोणतीस सहा दोन हजार अखेरीस म्हणजे या ठिकाणी नियुक्ती असणार आहे. मोद यामध्ये एकोणतीस सहा दोन हजार सव्वीसपर्यंत तुमच्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेस असणार आहे. त्यामध्ये उमेदवाराने अर्ज स्थितीत mobile number, mail I D किंवा संपूर्ण इन्फॉर्मेशनसुद्धा तुम्हाला भरायची आहे. इतर मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरत असताना तुम्हाला कोणती एक्झाम नसणार आहेत, म्हणजे त्या ठिकाणी जी पदभरती असणार आहे त्यामध्ये तुम्हाला जे मार्क असतात त्यानुसार तुमची एज्युकेशन असणार आहे. त्यामुळे शैक्षणिक मार्क असल्यास पाच मार्क असणार आहेत. मराठी तीस आणि इंग्रजी टायपिंग असल्यास तुम्हाला ठिकाणी पाच मार्क असणार आहेत. मराठी तीस आणि इंग्रजी पाच मार्क असणार आहेत. एम एस आय टी असल्यास तर पाच मार्क आहेत. एक्सेल असल्यास पाच मार्क आहेत. अशा गट प्रोग्राम असल्यास तुम्हाला पाच मार्क आहेत. कोविडमध्ये काम केलं असल्यास पाच मार्क आहेत. वाहन परवाना म्हणजे लायसन असल्यास पाच मार्क आहेत. सामान्य ज्ञान, दौरा क्षमता वगैरे असल्यास पाच मार्क आहेत. आणि अशी चाळीस मार्क आहेत. तुम्हाला जे काही तुम्हाला मार्काच्या वेस्टेजनुसार तुमच्या ठिकाणी जाहिरात असतात. यामध्ये मित्र तुम्हाला हा फॉर्म सहा दहा दोन हजार पंचवीस अखेरीस तुम्हाला ठिकाणी मुलाखतीद्वारे तुम्हाला ठिकाणी फॉर्म पाठवायचे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Z P Thane dot Maharashtra dot in या वेबसाईटद्वारे तुम्हाला संपूर्ण फॉर्म आणि माहिती भरायची. ह्यासाठी मित्र तुम्हाला डी डी असणार तीनशे रुपये डी डी हा District Health and Welfare Society Thane यांच्यामार्फत तुम्हाला या ठिकाणी काढायचा आहे. तर मित्र हा फॉर्म अर्ज स्वीकृतीसुद्धा असणार आहे. यामध्ये मित्र तुम्हाला हा फॉर्म आणि सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी झेरॉक्सच्या प्रती सहसचिव सदस्य जिल्हा एकात्मिक व कुटुंब कल्याण सोसायटी ठाणे यांच्यामार्फत तुम्हाला पंधरा नऊ दोन हजार ते दहा सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ठिकाणी पाठवायचा आहे. तर मित्र हा फॉर्म तुम्हाला कशा पद्धतीने सुद्धा भरायचा आहे ते पाहणार आहोत. यामध्ये पदाचं नाव, गटप्रवेश, हा फॉर्म इंग्लिशमध्ये भरायचा आहे, त्यामुळं जे नाव आहे ते फादर किंवा हजबंड नेम, जन्मतारीख, D D M M Y O, blood group, gender male female, त्याचबरोबर तो त्याचबरोबर फिमेलसाठीच ही जाहिरात असणार आहे, त्यामुळे मेल कॅन्डिडेट डिस्क्वालिफाईड असणार, त्यामुळे जेन मॅरिज स्टेटल स्टेटस असणार आहे. त्याचबरोबर एज लागणार आहेत, मॅरिज स्टेटस कॅटेगरी असणार आहेत. त्याचबरोबर nhm कर्मचारी येस किंवा नो करायचे आहे. नॅशनल इंडियन कोणती कॅटेगरीमधून अर्ज करू इच्छा, कास्ट असला तर येस किंवा नो करायचं. त्याचबरोबर ॲड्रेस डिटेलमध्ये ॲड्रेस, स्टेट, पिनकोड आणि contact number, email I D हा टाकायचा आहे. त्याचबरोबर ॲक अकॅडमिक क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही कधीपासून कधीपर्यंत पास झाला, म्हणजे वर्ष उत्तीर्ण, महिना कधीपर्यंत पास झाला, कोणती degree, S S C, H S C, university board, विषय, फायनल इयरला मार्क किती पडले, पर्सेंटेज लाईन. त्याचबरोबर हा फॉर्म ऑफिशियल फॉर्म असल्यामुळे इथे काही लिहायचं नाही. वर्क एक्सपिरियन्स असतात त्याचा सिरियल नंबर, कधीपासून कधीपर्यंत काम, ऑर्गनायझेशन नेम, डेजिग्नेशन, रिस्पॉन्सिबिलिटी लिहायचं. त्याचबरोबर total work experience, computer literacy, त्याचबरोबर मराठी तीस माहिती, चाळीसची माहिती लिहायची. त्याचबरोबर डिमांड ड्राफ्ट हा काढलेला तारीख, बँक नेम आणि अमाऊंट लिहायची. पेपरच असणार आहे दोन पोस्टिंगनुसार तुमच्या या ठिकाणी एक्झाम पोस्टिंग असणार आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी डिक्लरेशनमध्ये नाव, प्लेस, डेट लिहायचे आणि सिग्नेचरसुद्धा करायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.